नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. सध्या महाराष्ट्रात एक मुद्दा गाजतोय, तो म्हणजे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांचा. तुम्हाला माहिती, पुण्यात ही मुलं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात आणि आपले ध्येय बाळगत नवीन नवीन पेपरसाठी असतील किंवा स्पर्धा परीक्षांसाठी अहोरात्र अभ्यास करतात. पण सध्या पेपर फुटीचं असणारं जाळं असेल की विरोधकांकडून सरकारला घेरण्यात येणारं प्रकरण असेल, पण या सगळ्यांमध्ये स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांबाबत एक महाराष्ट्रात एक चर्चा सुरू आहे आणि या संबंधित आज आपण बोलणार आहोत ते महावितरण या परीक्षेसाठी अभ्यास करणारे विद्यार्थ्यांसोबत. त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे? त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गेली 6 वर्ष एक्झामच झालेली नाही आणि झाली तरीही त्यामध्ये तेवढ्या जागा काढण्यात आल्या नाहीत. आणि आता 6 वर्षानंतर सरकारने अखेर भरती काढली, त्यासंबंधित ॲप्लिकेशन काढलं, पण त्यामध्येही फक्त 281 जागा काढल्या आहेत आणि त्यालाही आता क्वालिफाईंगसाठी गेटची अट टाकण्यात आली आहे. त्यामुळे या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना आता पुढे काय करावं, त्यांच्यासमोर हा भला मोठा प्रश्न आ करून बसलेला आहे. आपण त्या संबंधितच त्यांच्याशी बोलणार आहोत, नेमकं जाणून घेणार आहोत या विद्यार्थ्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत.
मी रमेश पाटील. मी इथे सकाळ <clears throat> मध्ये निवेदन देण्यासाठी आम्ही इलेक्ट्रिकल इंजिनिअरचे स्टुडंट आलेलो आहेत. तरी महावितरणने ॲडव्हर्टाइजमेंट काढली आहे 31 डिसेंबर 2023ला. हे आमच्यासाठी एक गुड न्यूज आहे, पण त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. त्रुटी अशी आहे की महावितरण कंपनीने गेट कंपल्सरी केलेली आहे, जे की मागच्या दोन एक्झाम घेण्यात आल्या MSEB कंपनीकडून, जे की महापारेषण आणि महानिर्मिती. महापारेषण आणि महानिर्मिती या कंपनीमध्ये विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना अशा कुठली अडचण म्हणजे गेट कंपल्सरी नव्हती आणि महावितरण कंपनीमध्ये गेट कंपल्सरी केल्यामुळे जवळपास आम्ही 4-5 वर्षापासून 25-30 हजार विद्यार्थी हे पुण्यामध्ये अभ्यास करतो आहे आणि त्या विद्यार्थ्यांचं हे ह्या गेटच्या कंपल्सरी करण्याच्या निर्णयामुळं खूप नुकसान होणार आहे. आणि हे महावितरणची ॲडव्हर्टाइजमेंट ही 4 ते 5 वर्षातून येते आणि त्याच्यामुळे आम्हाला ह्याच्या पुढं नंतरचा पर्याय नाही आहे. तरी माझी महाराष्ट्र शासनाला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच ते ऊर्जामंत्री आहेत, त्यांनी आमच्या मागणीचं, आमची अशी मागणी आहे की त्यांनी गेट कंपल्सरी हे करू नये. आणि दुसरी अशी एक आहे त्या त्रुटी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये की डोमासाईल कंपल्सरी करावं महाराष्ट्राचं, की नाहीतर ऑल ओव्हर इंडियामध्ये जे स्टुडंट असतात, जे की इलेक्ट्रिकल एक्झामचे प्रिपरेशन करतात, ते पण ह्या ह्या एक्झामला लागू होतात. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील 25 ते 30 हजार विद्यार्थ्यांना ह्या एक्झाममध्ये फेस करण्यासाठी खूप अन्याय होईल, अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
किती महिने झाले किंवा किती वर्ष झालं या तुमच्या जागा निघाल्या नाहीत आणि आता त्या निघतायत, तर त्यांची संख्या किती आहे?
सर, आम्ही गेले 5-6 वर्षापासून अभ्यास करतो आहे आणि साधारणतः 5 ते 6 वर्ष आले ॲड आलेली नाही आहे आणि सर 25 ते 30 हजार मुलं अभ्यास करत आहे पुण्यामध्ये. सर, पुढचा मुद्दा असा आहे, माझं नाव संदीप गंगाधर वडितके. पुढचा मुद्दा असा आहे की सध्याला एईच्या जागा निघलेल्या आहे 281, तर टोटल व्हॅकन्सी जागा 646 जागा व्हॅकंट आहे आणि जेईसाठी टोटल 51 जागा शासनाने काढलेल्या आहे. त्यात 51 जागा काढल्या, त्यापैकी 381 जागा व्हॅकंट आहे. तर माझी शासनाला एवढीच विनंती आहे की शासनाने जेवढ्या व्हॅकंट जागा त्यात जास्त जागा काढल्या तर विद्यार्थ्यांचं भलं होईल. आणि दुसरं असं आहे की सर, जे आपण व्हॅकन्सी डिस्ट्रीब्युशन आहे ते जर समान केलं तर विद्यार्थ्यांना चांगला न्याय भेटेल. आणि तेवढीच एक माझी एवढी एक विनंती आहे की शासनाला की तेवढं हे करावं.
आणि गेट क्वालिफाईंग केल्यामुळे त्यांनी म्हणतात की गेट क्वालिफाईंग केल्यामुळे जवळपास 25,000 विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं. ते ह्यांची नेमकं त्यांचा मागं त्यांचा उद्देश काय आहे आणि गेट क्वालिफाईंग न करून तुम्ही त्यामध्ये तुमची बढती होऊ शकते का? पण
Yes sir. Sir, GATE qualify जर आपण नाही केलं तर महाराष्ट्रातले मुलांना महाराष्ट्राच्या कंपनीमध्ये जॉब भेटेल आणि ही गेट एक्झाम जी आहे ती ऑल इंडिया लेवलची एक्झाम आहे. त्यामुळे सर महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांवर सरळ सरळ अन्याय झालेला दिसतो इथे. जर एक एक्झाम जर गेट कॅन्सल केली तर महाराष्ट्र विद्यार्थ्यांना नक्की फायदा होईल सर.
आपल्यासोबत इतर पण विद्यार्थी आहेत की गेली 5 ते 6 वर्ष या संबंधितला अभ्यास करतायत, पण अजूनही त्यांना पेपरच होत नसल्यामुळे त्यांची अजूनही कुठेही नियुक्ती झालेली नाही आहे. अशाच आपण एक दोन विद्यार्थ्यांशी अजून बोलूयात. गेली किती वर्ष झालं अभ्यास करतोय?
मी 2016पासून करतो आहे अभ्यास. 2018ला एक ॲडव्हर्टाईजमेंट आली, त्यामध्ये पण ओपनच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी नव्हत्या. त्याच्यानंतर आत्ता असिस्टंट इंजिनियरची भरती आली, त्याच्यामध्ये पण गेटची सक्ती आणि जागेंचं अनइवन डिस्ट्रीब्युशन, त्याच्यानंतर डोमिसाईल, इतर राज्यांमध्ये तिथले जे इलेक्ट्रिकल इंजिनियर्स आहेत त्यांना ते प्राधान्य देतात डोमिसाईल कंपल्सरी करून, पण महाराष्ट्रात त्याचा अभाव दिसून आला आम्हाला. त्या आमच्यावरती अन्याय होतो. तर माननीय ऊर्जा मंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालून आमचे जे मागण्या आहेत त्याच्याकडे लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे या माध्यमातून.
तुमच्या मुख्य मागण्या काय आहेत? पण सरकारसाठी तुमच्या मुख्य मागण्या काय आहेत?
मुख्य मागण्या म्हणजे गेट कंपल्सरी जी केली आहे ती कॅन्सल व्हावी, डोमासाईल कंपल्सरी करावं जेणेकरून भूमिपुत्रांना न्याय मिळेल आणि जागा ज्या आहेत रिक्त जागांपेक्षा कमी वॅकन्सी काढली ते वाढाव्यात, ही या मुख्य मागण्या आहेत आमच्या.
आणि सरकारने जर हा निर्णय नाही घेतला तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
तरी आम्हाला कसं आहे, ह्याच्यानंतर कोणतीही ॲडव्हर्टाइजमेंट नाही आमच्या डिपार्टमेंटमध्ये, ही शेवटची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. त्याच्यानंतर आम्हाला गव्हर्नमेंट एक्झामचं जे आमचं स्वप्न होतं की गव्हर्नमेंट ऑफिसर व्हायचं, ते आमचं स्वप्न भंग होणार आहे ह्याच्यामुळे.
गेली 6 वर्ष अभ्यास करणारी मुलं आपलं स्वप्न सोडायचा विचार करतात, कारण का सरकारने एक काढलेला GRमुळे त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की आता जर तुम्हाला महावितरण अधिकाऱ्यासाठीची परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला आता गेट हे कंपल्सरी असणार आहे. आणि त्यामुळे बहुतांश मुलांनी ही गेट कंपल्सरी असणार होती ह्यांनी त्यांना जाणीवच नव्हती, त्यामुळे मुलं गाफील होते आणि आता त्यांनी त्यांचे स्वप्न सोडण्याच्या पायरीवरती आहेत. तर या संबंधित आपण अजून काही मुलांशी बोलणार आहोत. किती वर्ष झालं तो अभ्यास करतो?
मी 2017चा पासआउट आहे सर आणि 2017पासून मी स्टडी करतो आहे. पण मध्ये 18ला जेव्हा जागा आली, त्याच्यामध्ये पण ओपनसाठी जागा झिरो जागा होत्या सरळ. आणि मग आशा होती की यावेळेस जागा मागच्या वेळेस कमी निघाल्यामुळे यावेळेस जास्त निघतील अशी अपेक्षा होती. पण यावेळेस पण ओपनसाठी 19 जागा आहेत, तर याच्यामुळे थोडंसं निराशा वाटते आणि जागा वाढायला पाहिजेत ही एक विनंती आहे. आणि सेम गेट पण कॅन्सल झाली पाहिजे, कारण आम्ही 17ला पासआउट झालो, त्याच्यानंतर आम्ही गेट द्यायचा सहसा म्हणजे संबंध येत नाही, कारण आम्हाला MTech असेल तरच गेट देतो सहसा. मग त्याच्यानंतर आमचा गॅप पडला आहे आणि गेटचा रिझल्ट फक्त 3 वर्षापर्यंत व्हॅलिड पकडतात. मग रिसेंटमध्ये आम्ही गेट दिलेली नाही आणि त्याच्यामुळे आम्ही या एक्झामसाठी सरळ म्हणजे क्वालिफाय पण होत नाही.
तू काय सांगशील?
सर, तेच जे मित्रांनी सांगितलं तेच, की पहिल्यांदा मुद्दा आहे की गेट कॅन्सल झाली पाहिजे, कारण गेट आम्ही लागू करतोय हा निर्णय त्यांनी अगोदर सांगायला हवा होता की आम्ही गेट थ्रू घेईन. अचानक 11th आवरला तुम्ही सांगताय की आम्ही गेट थ्रू वॅकन्सी घेऊ, म्हणजे कंडक्ट करू एक्झाम, तर ते चुकीचं आहे अत्यंत. आणि डोमेसाईल कंपल्सरी केलं पाहिजे, कारण महाराष्ट्रातली मुलं दिवस रात्र आपलं म्हणजे अभ्यास करत असतात की इलेक्ट्रिकल इंजिनियर्सला फक्त MSEBच हा एक ड्रीम जॉब आहे महाराष्ट्रातल्या मुलांसाठी. आणि त्यातही गेट कंपल्शन लावून तुम्ही जर ऑल इंडिया ओव्हर कॉम्पिटिशन ठेवत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि जागांचं वाढ करण्यात यावी, ही एक प्रमुख तीन मागण्या आहेत आमच्या.
डोमेसाईल, जागेंमध्ये वाढ आणि गेट ही पेपर हा क्वालिफाईंग नसावा या ह्यांच्या मुख्य मागण्या होत्या. पण यासोबतच आत्ता सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र पाहता स्पर्धा परीक्षांच्या मुलांमध्ये एक वेगळीच निराशा आलेली दिसते. त्याचं कारण म्हणजे पेपर वेळेवरती न होणं, पेपर झाले तरी त्यामध्ये घोटाळ्यांच्या बातम्या येणं, या सर्वांमधूनच कुठेतरी आपल्या मनाशी अधिकारी बनण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या मुलांमध्ये आता कमालाची निराशा पसरताना दिसते. त्यामुळे सरकारने यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि यांचा अधिकारी बनण्याचा जो मार्ग असेल किंवा त्यांचे जे स्वप्न असतील त्यामध्ये अजून अडथळे निर्माण करू नयेत हीच अपेक्षा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.